नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सर्व विद्यार्थी मित्रांना सांगण्यास आनंद वाटतो की ज्या काही अपडेट आचारसंहिता दरम्यान येणार आहेत, कोणत्या परीक्षा होणार आहेत आणि त्याविषयी सविस्तर माहिती आणि येणाऱ्या जाहिराती कधी येणार आहेत याविषयी सविस्तर माहिती आज आपण या लाईव्हमध्ये घेणार आहोत. मला जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थ्यांचे मेसेज आले कालपासून की सर एक लाईव्ह घ्या आणि आचारसंहितामध्ये काय होणार आहे, काय होणार नाही आणि सलग किती महिने आचारसंहिता राहील, त्याचा स्पर्धा परीक्षा क्षेत्रावर काय परिणाम होईल याविषयी सविस्तर विवेचन आज आपण या लाईव्हमध्ये घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण रोज नऊ वाजता लाईव्ह घेणार आहोत. आणि जे विद्यार्थी मित्रांना कोणतेही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण सर्व विद्यार्थी मित्रांचे प्रश्न घेणार आहोत. तर तुम्ही सर्व प्रश्न विचारा, त्याचे मी एक एक करून प्रत्येकाचं एक उत्तर देणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना रिक्वेस्ट आहे की जे काही तुमचे क्वेश्चन असतील ते आपण क्वेश्चन घेणार आहोत. आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे असे प्रश्न आहेत की सर एम पी एस सीकडे एक्झाम कधीपासून जाईल आणि याची T C S I P एसकडे कधीपर्यंत राहील, याविषयी सविस्तर माहिती आज आणि ऑथेंटिक माहिती आपण घेणार आहोत. तर आता आपण सुरू करूया की आचारसंहितेचा काय काय परिणाम होणार आहे, त्यानंतर क रिझल्ट लागतील का, ॲन्सर की येतील का, ऑर्डर भेटतील का, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल का, या सविस्तर विषयी आज आपण माहिती घेणार आहोत. एकदम ऑथेंटिक माहिती विद्यार्थी मित्रांना आपण दोन तीन वर्षापासून देत आहोत, ती आता सांगणार आहोत. तर आता आपण सुरू करूया की आचारसंहिताची आता काय काय परिणाम होणार आहेत. तर सर्वप्रथम असा परिणाम आहे विद्यार्थी मित्रांनो की आचारसंहिता ही आता कालपासून जी लागू झालेली आहे, तर या आचारसंहिताचा विषय असा आहे की आता ही तीन डिसेंबरपर्यंत आचारसंहिता असणार आहे. कारण दोन डिसेंबरला याचं मतदान आहे आणि तीन डिसेंबर डिसेंबरला याचा निकाल आहे. आणि ही आचारसंहिता कोणत्या निवडणुकीची आहे, तर ही आचारसंहिता आहे नगर परिषद आणि नगरपंचायत या जवळजवळ तीनशे ज्या नगरपंचायत आणि न नगर परिषद दोन्ही मिळून ज्या आहेत तर त्यांची जी निवडणूक होणार आहे याची आचारसंहिता ही तीन डिसेंबरला संपणार आहे. तर यामध्ये काय काय करता येतं, तर तुमच्या ज्या परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहेत त्या पूर्ण एक्झाम होणार आहेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे जे ॲन्सर की पहिली आली असेल तर दुसरी येणार आहे का, तर दुसरी ॲन्सर की येऊन जाणार आहे. फक्त तुमचे निकाल जाहीर करणार नाही आहेत ते. आणि तुम्हाला जर अगोदरच ऑर्डर दिलेली असेल आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तर तुम्हाला जॉईन करून घेता येणार आहे. फक्त तुम्हाला नवीन ऑर्डर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये इश्यू करता येणार नाहीये आणि तुमचे नवीन निकाल म्हणजे फायनल मेरिट लिस्ट लावता येणार नाही. तुमचे मार्क वगैरे त्याची लिस्ट लावू शकतात, ॲन्सर की पण ते लावू शकतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी कोणतीही काळजी करू नका. आणि दुसरा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न असेल की सर आता ही तीन महिने आचारसंहिता राहील का कधीपर्यंत राहील, तर त्याचं उत्तर आहे की ही आचारसंहिता आता तीन तारखेपर्यंत आहे, तीन डिसेंबरपर्यंत. तर ही तीन डिसेंबरपर्यंतची जी आचारसंहिता आहे त्यानंतर माझ्या मते दहा डिसेंबरला ते काहीतरी गॅजेटमध्ये त्याचे निकाल पब्लिश करणार असं माननीय वाघमारे साहेब यांनी, मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामध्ये एवढंच परिणाम होणार आहे की तीन ते दहामध्ये पण काही जाहिराती येऊ शकतात, कारण तुमचा निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपलेली असते आणि ते सात ते सहा दिवसमध्ये घेणार आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्रांच्या काही विभागाच्या, आरोग्य विभाग असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, यांच्या ज्या काही जाहिराती बाकी असतील त्या मधल्या कालावधीत एक महिन्यानंतर येणार आहेत. ही खूप आशेची बाब आहे. आणि ज्या काही नगर परिषद क्षेत्राच्या बाहेरच्या काही कामं आहेत जसे की वेटिंग लिस्ट वगैरे याचे कामं चालू असणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये पण तुम्ही बघितलंय वेटिंग लिस्ट लागणं चालू होत्या. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांचे किंवा ज्या विभागाचे वेटिंग लिस्ट लागल्या नव्हत्या किंवा आणखी लागल्या नाही आहेत त्यांनी काळजी करू नका, तुमच्या वेटिंग लिस्ट लागतील, ॲन्सर की लागतील, फक्त फायनल निकाल लागणार नाही तुमचे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. आणि आता आपण बघणार आहोत की नवीन भरती कधी येईल. तर नवीन भरती ही तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर या दरम्यान जाहिराती ज्या काही राहिलेल्या आहेत त्या येणार आहेत. कालच बघितलं मेडिकल ऑफिसरच्या चौदाशे चाळीस पदाची क्लास वन पदाची जाहिरात आली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर कम्युनिटी हेल्थ ऑफिसर पदाची जाहिरात आलेली आहे. त्यानंतर तुमचं जलजीवन प्राधिकरण जे आहे, महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण, त्याची पण जाहिरात आलेली आहे. त्यानंतर काही महानगरपालिकांच्या नाशिकसारखी जाहिरात आलेली आहे आणि काही अग्निशमन विभागाच्या नाशिकची याची पण एक जाहिरात पडलेली आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र टेन्शनमध्ये आलेत की आता सर्वात विद्यार्थींचा जास्त प्रश्न कोणता आहे की सर आता हे टी सी एस घेईल की I B P S घेईल, sorry T C S I P S घेईल का एम पी एस सी घेईल? तर याचं प्रश्नाचं उत्तर असं आहे की जी काही दोन हजार पंचवीसमध्ये भरती होणार आहे ती सध्या तरी T C S I B S ज्यांचे ज्यांचे करार झालेले आहेत ते T C S I B P S घेईल. आणि जे महानगरपालिका आणि राज्यातील ज्या जिल्हा परिषद आहेत, चौथी जिल्हा परिषद आणि एकोणतीस महानगरपालिका, या सर्व संवर्गाच्या भरत्या नंतरही दोन हजार सव्वीसमध्ये पण ह्या T C S I P S यांच्याकडेच राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, सध्या तयारी चालू ठेवा. तीन डिसेंबर म्हणजे पंचवीस दिवसांनी आणखी पण मधल्या चार सात दिवस राहणार आहेत. त्यामध्ये आरोग्य विभाग असो किंवा इतर विभाग असो, भरपूर जाहिराती पडतील. काल बघितलं एका दिवसात चार जाहिराती पडल्या. जलजीवन प्राधिकरण असो, त्यानंतर सी एच ओची असो, मेडिकल ऑफिसरची असो, त्यानंतर डी सी सी बँकची असो, त्यानंतर नाशिक मनपाची असो. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तयारी चालू राहू द्या आणि सध्या कोणतंही टेन्शन न घेता टी सी एस असो, I P S असो किंवा एम पी एस सी असो, यामध्ये कोणतीही सिलेबस बदलणार नाही. त्यामुळे फक्त थोडाफार पॅटर्न बदल होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी अभ्यास जोमदार चालू राहू द्या, कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष दोन हजार तेवीसपेक्षा जास्त जाहिरातीचं असणार आहे. आत्ताच पोलीस भरतीची पंधरा हजार प्लस जागांची जाहिरात येऊन गेलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जाहिरात पडत नाहीत किंवा पडणार नाहीत असा भ्रम करू नका. आणि आता विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे ज्या काही अपडेट होत्या त्या मी सांगितल्यात. सविस्तर एक बाय एक आपण प्रत्येकाच्या क्वेश्चनचे उत्तर बघूया. तुमचे प्रश्न विचारू शकता. तलाठी भरती कधी येणार आहे? तलाठी भरती सतराशे प्लस पदाची भरती सर ही तीन डिसेंबर नंतर येऊ शकते. त्याचं कारण म्हणजे तीन ते दहा डिसेंबर दरम्यान त्यांचं रिकामा कालावधी असणार आहे विदाऊट आचारसंहिता. आणि जरी एम पी एस सीकडे गेले तर एम पी एस सीचा पॅटर्न कसा असणार आहे सांगतो. जे आता M P S C clerk म्हणून ज्या जाहिराती भरती करताय आपल्या जागा, तर त्यासारखा पॅटर्न हा एम पी एस सीचा असणार आहे. त्यामुळे पॅ अभ्यासक्रम तोच असेल, फक्त पॅटर्न बदलेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी कोणतंही टेन्शन न घेता सध्या अभ्यास चालू ठेवावा. आज नगर परिषदची आचारसंहिता लागली, महानगरची आचारसंहिता मध्ये दहा सात दिवसाचा कालावधी असणार आहे. त्यामध्ये काही भरपूर जाहिराती येऊन जातील. काल एका दिवसात चार पाच जाहिराती आले, त्यामुळे त्या सात दिवसात तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर दरम्यान आचारसंहिता नसणार आहे. त्यामध्ये भरपूर जाहिराती येणार आहेत. त्यामुळे फक्त वीस पंचवीस दिवस सध्या जाहिराती पडणार नाहीत. पण विद्यार्थी मित्र जे तयारी करताय त्यांनी पंचवीस दिवस वेट करा, आणखी दहा पंधरा जाहिराती विभागाच्या वेगवेगळ्या पडणार आहेत. ते आज अपडेट भेटलेले आहे की दहा तारखेला गॅजेटमध्ये पब्लिश करणार आहे शासन निकाल आणि तीन तारखेला तुमची आचारसंहिता संपते. म्हणजे सात दिवस तुमचा हा कालावधी बिना आचारसंहिताचा राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही डिसेंबर तीन ते डिसेंबर दहा या दरम्यान आशा आशादायी राहा आणि खरंच त्यामध्ये जाहिराती पण येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र तयारी करतायत, तयारी चालू राहू द्या. डी एच एसची भरती कोण घेणार आहे? सध्या तरी टी सी एस यांच्याकडेच करार झालेला आहे, तर पुढचं सांगता येत नाही, पण दोन हजार पंचवीसमध्ये जर भरती झाली तर ती टी सी एसच घेईल. वेटिंग लिस्ट लागेल ना पंधरा नोव्हेंबर? हो, वेटिंग लिस्ट लागायला लोकसभा विधानसभेला पण आपण बघितलंय, वेटिंग लिस्ट लागायला कोणतीही अडचण नसते किंवा फक्त फायनल निकाल लागायला अडचण असते. वेटिंग लिस्ट लावतात ते आणि जॉईनिंग देता येत नाही, ऑर्डर देता येत नाही, बाकी त्यांना वेटिंग लिस्ट वगैरे लावता येतात, कारण वेटिंग लिस्ट हे अगोदर घडलेली प्रक्रिया असते, त्यामुळे त्यांना काही अडचण येत नाही. आरोग्य सहाय्यक क्वालिफिकेशन काय असेल? B S C plus S I diploma. पशुधन पर्यवेक्षक जाहिरात एकतीसशे प्लस पदाची जाहिरात सर डिसेंबर किंवा मग जानेवारीमध्ये येईल, कारण तीन डिसेंबर ते दहा डिसेंबरमध्ये पण भरपूर जागा येणार आहेत. तुम्हाला न लवकरच ती गोष्ट लक्षात येईल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज नऊ वाजता आपण अपडेट विविध घेऊन येत असतो. झेडपी कधी येईल? झेडपी भरती, तलाठी भरती तलाठी भरती ही डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये येईल. डिसेंबर का तर तीन डिसेंबर ते दहा डिसेंबरमध्ये विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता असणार नाही, त्यामुळे या सात दिवसात भरपूर जाहिराती येणार आहेत. असं कुणीही निगेटिव्ह मनात ठेवू नका की आता दोन तीन महिने सलग जा आचारसंहिता राहील मग जाहिरात येणार नाही, असं काहीही होणार नाही. त्यामुळे नगर परिषद क असो ड असो, नगर परिषदची जाहिरात ही डिसेंबर तीन ते दहा दरम्यान देण्याची नव्याण्णव टक्के शक्यता आहे, कारण त्यामध्ये त्यांचं काम पूर्णपणे झालेलं आहे. आणि आरोग्य विभागाची पण जाहिरात लवकरच आता येऊ शकते, कारण आता कृषी विद्यापीठ कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे त्याची जानेवारीत जाहिरात येईल, कारण डिसेंबरमध्ये शक्यता कमी वाटते. आचारसंहितेत ऑर्डर निघते का? ऑर्डर निघणार नाही आहेत. संभाजीनगर असो इतर असो, तुमच्या जानेवारी आणि काही जे डिसेंबर ज्यांचे ज्यांचे आकृतीबंधाचे कामं पूर्ण झाले त्यांचे तीन ते दहा डिसेंबरमध्ये सात दिवसामध्ये भरपूर जाहिराती येणार आहेत. त्यामध्ये तुमची D M E R staff nurse असो किंवा आरोग्य विभाग असो किंवा राहिलेल्या महानगरपालिका असो, त्यामध्ये जाहिराती येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी तयारी चालू ठेवावी. आणि डी एम ई आरची आन्सर की ही पंधरा ते सतरा या दरम्यान येणार आहे. पंधरा ते सतरा डिसेंबरमध्ये सेकंड आन्सर की डी एम ई आरची येणार आहे. जे विद्यार्थी मित्र टेंटेटिव्ह जाहिरातीचं आहे ते Krushna Patil academy application download करून तिथे बघू शकता. आज चार्ट अपलोड झाला आहे.
डी एच एसमध्ये एम पी डब्ल्यू जागा साडेचारशे प्लस जागा असतील. तलाठी हे पदे जिल्हा परिषद काय बोलताय नाही, तलाठी तलाठी हे पद महसूल विभागाचं आहे, ते कलेक्टर ऑफिस यांच्यामार्फत भरलं जातं. त्याची परीक्षा गेल्या वेळेस टी सी एसने घेतली होती, यावेळेस लवकरच समजेल. नगर परिषदची जाहिरात कधीपर्यंत येईल? तीन ते सात डिसेंबरमध्ये बऱ्याच जाहिराती येतील, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. जे विद्यार्थी धुळे महानगरपालिका पण डिसेंबरमध्ये येईल त्या सात दिवसामध्ये. एल एस ओ मलेरिया असो किंवा आरोग्य विभागाच्या पंचेचाळीस संवर्ग आहेत वेगवेगळे, त्याची पण येईल. आणि वेटिंग लिस्ट ह्या आठ ते दहा दिवसामध्ये, वेटिंग लिस्टला आचारसंहिताचा कोणताही परिणाम होणार नाही. वेटिंग लिस्ट लागत राहतील. लोकसभेला पण वेटिंग लिस्ट पूर्ण लागल्या होत्या. कनिष्ठ अभियंताची जाहिरात डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये येऊन जाईल, कारण तीन ते दहा डिसेंबर दरम्यान आचारसंहिता नसणार आहे, त्यामध्ये भरपूर प्रमाणात जाहिराती येऊन जातील. काल आपण बघितलं एका दिवसात तीन ते चार जाहिराती आलेल्या आहेत. <coughs> सॉरी. जिल्हा परिषद भरती, जिल्हा परिषद भरती आणि महानगरपालिका भरती या जानेवारीमध्येच येण्याची दाट शक्यता आहे. पण आरोग्य आणि नगर परिषद भरती ही डिसेंबर तीन ते अकरा सॉरी दहा डिसेंबर दरम्यान येईल, कारण तेव्हा आचारसंहिता नसणार आहे. कारण तीन ते दहा डिसेंबरमध्ये त्यांचं गॅजेटमध्ये पब्लिश करण्यासाठी वेळ मागितलेला आहे. तीन डिसेंबरला आचारसंहिता संपणार आहे. डी एच एस आता सध्या तरी ॲग्रीमेंट हा T C S I P S यांच्याकडेच झालेला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी शक्यता अशी आहे की T C S I B P S घेईल. मी आरोग्य विभागात आहे त्याची हो दहा डिसेंबरच्या आसपास येणार आहे जाहिरात, बरोबर बोलताय तुम्ही. मग सोळा नोव्हेंबरला लास्ट आहे तर जॉईनिंग कधी भेटणार आहे? काय सोळा नोव्हेंबर नाही, जॉईनिंगच्या तुम्हाला आचारसंहिता नंतरच देतील ते, पण तुम्हाला सध्या वेटिंग लिस्टला कोणतीही अडचण येणार नाही. तलाठी भरती एक ते तीन डिसे तीन डिसेंबर ते दहा डिसेंबरमध्ये येईल किंवा नाहीतर डायरेक्ट ती जानेवारीमध्ये येणार आहे आचारसंहिता संपल्यानंतर, कारण एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सुप्रीम कोर्टाने स्टेट गव्हर्नमेंटला सांगितलं इलेक्शन घ्या, त्यामुळे बऱ्यापैकी हे इलेक्शन नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तिन्ही महिन्यात फक्त मध्ये जे चार पाच दिवस चार पाच दिवस ज्या काही बिना आचारसंहिताचा टाईम असणार आहे त्यामध्ये जाहिराती येणार आहेत. ही आज खात्रीशीर माहिती मला भेटलेली आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी निराश न होता अभ्यास चालू ठेवा.
आणि जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे विद्यार्थी मित्रांना टेंटेटिव्ह जाहिरातीचा बघायचा आहे त्यांनी Krushna Patil academy application play स्टोअरवरून download करा. त्याची लिंक आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. D H S waiting list late होत आहेत. हो, संबंधित यांना अर्ज द्या. जे आरोग्य उपसंचालक कार्यालय आहेत त्यांना अर्ज द्या, त्या वेगवान प्रोसेस व्हायला फायदा होईल. एन एमच्या जागा असतील का? हो, डी एच एसमध्ये एन एम असो, एल एस ओ असो, लॅब टेक्निशियन असो, सर्व संवर्गाच्या जागा असणार आहे. साडेचारशे जागा असतील आरोग्य विभागात एम पी डब्ल्यूच्या. एम पी डब्ल्यूसाठी बारावी सायन्स आणि सॅनिटरी कोर्स कंपल्सरी आहे. झेड पीसाठी तीन संधी द्या असं सध्या तरी कळतंय, पण जाहिरातीमध्ये ते डिटेल्स सांगू शकतात. जी एम सी सांगली मिरज परीक्षा होणार आहे? हो, परीक्षा होईल. परीक्षा व्हायला कोणत्याही अडचणी नाही आहेत. तुम्ही आत्ताच काल बघितलंय की यांचे पण आता वेळापत्रक आलंय. धर्मादाय आयुक्तालयाच्या सध्या एक्झाम पण चालू आहेत, आणखी पण पुढं होणार आहेत. गड नगर परिषद ती पण तुम्हाला एक डिसेंबरमध्ये तीन ते सात तीन ते दहा डिसेंबरमध्ये आलेली दिसेल, किंवा मग डिस नोव्हेंबर सॉरी जानेवारीमध्ये ज्यावेळेस तिन्ही आचारसंहिता संपतील त्यावेळेस येईल. पण तीन ते सात डिसेंबरमध्ये नव्वद टक्के जाहिराती येतील. त्याचं कारणमध्ये त्या दरम्यान सात दिवस कोणतीही आचारसंहिता राहणार नाही. स्वतः आयुक्त साहेबांनी काल सांगितलं आहे, निवडणूक आयुक्त साहेबांनी, की तीन तारखेला आचारसंहिता ज्यावेळेस निकाल लागल्या संपली तर दहा तारखेपर्यंत ते काय करणार आहेत, पब्लिश करणार आहेत गॅजेटमध्ये निकाल. त्यामुळे ते मधले सात दिवस आचारसंहिता विना असणार आहेत आणि त्या सात दिवसात बऱ्याच जाहिराती येणार आहेत. हो, एम पी एस सीकडे गेलं तरी एकच एक्झाम असेल एम पी एस सीकडे. सध्या तरी त्यांनी असं सांगितलंय सरळ सेवेसारखं स्वरूप असेल, पण आणखी आता detail clerk M P S C सारखं करताय का असं जनरल करताय आत्ता सांगता येणार नाही. जी एम सी पण बाकी उरलेले तीन ते दहा डिसेंबरमध्ये, दारूबंदी डिसेंबर ते जानेवारीमध्ये येणार आहे. दारूबंदीचं सध्या तरी कामच चालू आहे, त्यांचे जवान आणि ड्रायव्हर या पदाच्या जास्त जागा आहेत. कृषी विद्यापीठ सर जानेवारीनंतर येणार आहे, म्हणजे फेब्रुवारीमध्ये जा येणार आहेत. वेटिंग लिस्टसाठी तुम्ही अर्ज देऊन या आरोग्य विभागाला, कारण सोळा नोव्हेंबरला त्याची डेट संपते अगोदरची. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र तयारी करताय, नाही एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग असेल का नसेल एम पी एस सीची नंतर भविष्यात आत्ताच त्याचं सांगता येणार नाही, जाहिरातीमध्येच ते पूर्ण डिक्लेअर करतील. त्यामुळे आत्ताच आपण त्याविषयी भाष्य करणं योग्य राहणार नाही. आणि जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण ह्या अपडेट आज खूप मेहनतीने घेतलेल्या आहेत. झेडपीमध्ये एम पी डब्ल्यू किती जागा असते? प्रत्येक झेडपीला दोनशे ते अडीचशे दीडशे ते दोनशे जागा असतात आरोग्य सेवकच्या.
स्वच्छता निरीक्षक बा B S C plus sanitary inspector पात्रता आहे Joshi sir. Pune G M सीचा रिझल्ट येणार आहे. हो, पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्याचा रिझल्ट येईल, काळजी करू नका. जे विद्यार्थी मित्र तयारी करतायत त्यांनी जोमानी तयारी असू द्या, कारण सर्व जाहिराती येणार आहेत. तीन ते दहा डिसेंबरमध्ये तुम्हाला आलेले दिसतील, निराश होऊ नका. आणि दोन हजार पंचवीसमध्ये ज्या एक्झाम होत आहे त्या पूर्ण T C S I P S घेणार आहे. नाही, नवी मुंबईचा रिझल्ट कोर्टात गेल्यामुळे थोडा लांबलेला आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे तो प्रकरण थोडं पुढं गेलेलं आहे. जिल्हा परिषदच्या जाहिराती येतील का? जिल्हा परिषदच्या एक तर तीन ते दहा डिसेंबरमध्ये येतील किंवा मग फेब्रुवारीमध्येच येतील, कारण जानेवारी तीसपर्यंत आचारसंहिता असणार आहे जुनीच. जालना महानगरपालिका असो, इतर महानगरपालिका असो, तुम्हाला मी सांगतोय ही गोष्ट वारंवार लक्षात घ्या. तीन ते दहा डिसेंबर दरम्यान जवळजवळ आठ ते दहा विभागाच्या जाहिराती येतील आणि मोठाले डिपार्टमेंट असतील त्यामध्ये, कारण त्यामध्ये आचारसंहिता त्या कालावधीत नसणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे तयारी करताय त्यांच्या आन्सर की पण लागतील, वेटिंग लिस्ट लागतील. सध्या आचारसंहितात पण आन्सर की आणि वेटिंग लिस्ट लावायला कोणतीही अडचण नसते, फक्त ऑर्डर देता येत नाहीत आणि नवीन निकाल लावता येत नाही. ठाणे महानगरपालिका एक्झाम कधी आहे त्याची मी लवकरच कळवतो तुम्हाला डेट, आणखी माझ्याकडे नाही. डी एच एसचं काय झालं? सार्वजनिक आरोग्य विभाग जे आहे त्याची सध्या तीस टक्के समावेशन एन एच एममधून म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानमधून समावेशन करण्याची प्रक्रिया चालू असल्याकारणाने सध्या त्याची वेटिंग सॉरी सध्या त्याची जाहिरात आरोग्य विभागाची येत नाही आहे, कारण त्यात शंभर टक्क्यामधून तीस टक्के जागा काढून त्या एन एच एमवाल्यांना झेडपीच्या आणि आरोग्य विभागाच्या द्यायच्या आहेत आरोग्य विभागातल्या, त्यामुळे दोन्हीही भरत्या सध्या तांत्रिकदृष्ट्या थांबलेल्या आहेत. ते प्रक्रिया येत्या आठ ते दहा दिवसात झालेली दिसेल. नाही, आरोग्य निरीक्षकसाठी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कंप्लीट डिग्री पाहिजे. नगर परिषद लिपिक येणार हो, सर्व संवर्ग असतील त्यामध्ये. जलसंधारण विभागाची जाहिरात तीन ते दहा डिसेंबर किंवा मग डायरेक्ट हो लेक्चर रेकॉर्डिंग आहेत. आणि जे विद्यार्थी मित्र सध्या तयारी करताय त्यांनी फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये Krushna Patil अकॅडमी ॲप्लिकेशनवर तुम्हाला पूर्ण विभागाच्या बॅच सध्या आहेत, तुम्ही तिथे जॉईन करू शकता. आरोग्य विभागाच्या आरोग्य सहाय्यकला बी एस सी आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर पात्रता ठरलेली आहे त्या दिवशीच्या बैठकीमध्ये. बी एम एस बे मेडिकल ऑफिसरची आणखी अपडेट नाही आली. कर निर्धारण पण असणार आहे, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो काळजी करू नका. डी एम ई आरची एक महिन्यामध्ये मेरिट लिस्ट लागेल, पण निकाल फायनल लावणार नाहीत ते, फक्त मेरिट एक तुमच्या मार्कची लिस्ट नॉर्मलायझेशन नंतर लावतील, पण तुमचा फायनल निकाल लावणार नाही आहेत ते.
त्यामुळे जे विद्यार्थी मित्र आता तयारी करताय त्यांनी तयारी असू द्या. आज आपण इथे थांबतोय. तुमच्या काही क्वेश्चन असेल तर मला ते नंतर तुम्ही विचारू शकता. Good night.